खरं म्हणजे आजचा आजचा दिवस हा लोकशाहीतला लोकशाहीतला उत्सवाचा दिवस आहे आणि महाराष्ट्राचा देखील हा उत्सवाचा दिवस आहे महाराष्ट्राला उज्ज्वल भवितव्याकडे आणि महाराष्ट्राला शक्तिशाली आणि देशाला आर्थिक महासत्तेकडे घेऊन जाणारा हा उत्सव आहे आणि म्हणून या उत्सवामध्ये सर्व मतदारांनी सहभागी व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे कारण मतदान हे आपलं पवित्र कर्तव्य आहे हे आपली जबाबदारी आहे आणि म्हणून ती प्रत्येक नागरिकांनी पार पाडली पाहिजे आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सामील झालं पाहिजे असं माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे या राज्यातला मतदानाचा टक्का जास्तीत जास्त वाढवण्यासाठी प्रत्येकाने मतदान करावं आणि लोकशाही समृद्ध आणि प्रगल्भ करावी अशा प्रकारची विनंती मी करतो खरं म्हणजे गेल्या पाच वर्षाचा कारभार या महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलाय दोन हजार एकोणीसला मतदान झालं आणि त्यावेळेस जे काही महाराष्ट्रातल्या जनतेच्या अपेक्षेच्या विरुद्ध झालं सरकार चुकीच्या पद्धतीने सरकार तयार झालं ही जनता दोन हजार एकोणीसचं ती घटना अजून विसरलेली नाही आणि त्यामुळे गेल्या पाच वर्षामध्ये या राज्याची कोणी दशा केली आणि या राज्याला विकासाची दिशा दिशा कोणी दाखवली हे लोकांना माहीत आहे आणि या राज्याचा केलेला विकास या राज्यामध्ये सुरू केलेल्या कल्याणकारी योजना या योजना ज्या आहेत आणि विकास हा लोकांना माहीत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारखी अनेक डिटेलमध्ये जात नाही परंतु अनेक योजना हो या सर्वसामान्य लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावांसाठी लाडक्या शेतकऱ्यांसाठी लाडक्या लाडक्या कामगारांसाठी आम्ही केल्या के आणि नक्कीच आम्हाला समाधान आहे गेल्या पाच वर्षामध्ये या राज्याला पुढे नेण्यासाठी ने या राज्याला विकासाकडे नेण्यासाठी ने या राज्याला एक खरं म्हणजे या राज्याचा सर्वांगीण विकास आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी या महाराष्ट्र महाराष्ट्राला एक शक्तिशाली राज्य बनवण्यासाठी आम्ही महायुतीने प्रयत्न केलेला आहे आणि मला वाटतं या राज्यातली जनता आज समाधानी आहे मी स्वतः समाधानी आहे अडीच वर्षांचा कार्यकाळ आणि आमचा अडीच वर्षाचा कार्यकाळ हाही लोकांनी पाहिलेला आहे आणि म्हणून या आजच्या दिवशी या महाराष्ट्रातील जनता भरभरून कामाला मतदान करतील विकासाला मतदान करतील आणि म्हणून मतदानाचा टक्का मतदान हे लोकशाहीला प्रगल्भ करणार आहे लोकशाहीला मजबूत करणार आहे आणि म्हणून सगळ्यांनी मतदान करावं असं आव्हान विनंती मी करतो पूर्णपणे येणारं सरकार महायुतीचं बहुमताचं थम्पिंग मेजॉरिटीचं असेल म्हणून आम्ही विकासाला प्राधान्य दिलं कल्याणकारी योजनांना प्राधान्य दिलं अडीच वर्षाचा कार्यकाळ या महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिजे